छत्रपती संभाजी महाराज की जय. आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांचा, दि.बा. पाटील साहेब यांचा, लोकनेते दि.बा. पाटील साहेब यांचा.
राष्ट्रीय नेते लोक पाटील साहेबांचा.
दसऱ्याच्या मंगलप्रसंगी उरण तालुका प्रकल्पग्रस्त शैक्षणिक व सामाजिक संस्थेतर्फे लोकनेते दि.बा. पाटील शैक्षणिक संकुलाच्या उभारणीला सुरुवात झाली आहे. अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या या संकुलामुळे प्रकल्पग्रस्त तसेच गरजू विद्यार्थ्यांना आधुनिक दर्जाची शैक्षणिक सुविधा उपलब्ध होणार आहे. सन 2007मध्ये दिनेश घरत व संतोष पवार यांच्या पुढाकाराने स्थापन झालेल्या या संस्थेने संघर्षातून विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक मदत उभी केली होती. आता हजारो विद्यार्थ्यांना एकत्रित महाविद्यालयीन संकुलन उपलब्ध करून देऊन संस्था एक आदर्श उदाहरण ठरत आहे. संकुल उभारणीचे काम नवी मुंबईतील नामांकित बांधकाम व्यावसायिक व शिक्षण क्षेत्रातील निगडीत विजय नामदेव शिरदोणकर व राजेंद्र शिरदोणकर यांच्या मार्गदर्शनाखाली होणार आहे. दसऱ्याच्या मुहूर्तावर सुरक्षा भिंतींच्या उभारणीसोबतच विधिवत पूजा अर्चा करून संकुलाच्या नामफलकाचे अनावरण माजी आमदार मनोहर भोईर यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष दिनेश घरत, कार्याध्यक्ष भूषण पाटील, उपाध्यक्ष काशीनाथ गायकवाड, संघटक संतोष पवार, समन्वयक सुधाकर पाटील, विश्वस्त सदस्य तसेच शिरदोणकर परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. उद्योजक विजय व राजेंद्र शिरदोणकर यांनी या संकुलामुळे प्रकल्पग्रस्त विद्यार्थ्यांना परगावी जाण्याची वेळ येणार नाही असा विश्वास व्यक्त केला. तर उपस्थित मान्यवरांनी लोकनेते दि.बा. पाटील यांना अभिवादन करून दि.बा. पाटील अमर रहे अशा जयघोषात सोहळा उत्साहात पार पडला. दसरा सणाचा आनंद या शैक्षणिक संकुल उभारणीच्या प्रारंभाने द्विगुणित झाला.
दिबांच्या नावाने शैक्षणिक संकुल व्हावं ही आमच्या उरणवासियांची खऱ्या अर्थानं स्वप्न होतं आणि त्यांच्या हयातीमध्ये आम्ही त्यांच्याकडनं परवानगी घेऊन हे संकुल इंजिनिअरिंग कॉलेज व्हावं आणि त्यांचं नाव द्यावं अशा प्रकारचा आमचा प्रस्ताव त्यांनी मान्य केला होता. आणि आज ते गेल्यानंतर 12 वर्ष झाली आणि या संकुलनाला जवळजवळ आता 13 वर्ष झाली, आपण सुरुवात होत नव्हती. संकुल चालवण्यासाठी जी संस्था आलेली आहे ती सुद्धा आद्य क्रांतीवीर वासुदेव बलवंत फडके यांच्या कार्य क्षेत्रामधली आहे आणि ते बंधू शिरडोणकर बंधू विजय शिरडोणकर, राजा शिरडोणकर या बंधूंनी ह्या विडा उचललेला आहे. मला पूर्ण विश्वास आहे की हे संकुल लवकरात लवकर इथल्या स्थानिक भूमिपुत्रांच्या मुलांना शिक्षण देण्यासाठी तयार होईल आणि आजच्या दिवसाचं पावित्र्य हे सर्वांनी मनात ठेवून ह्या संकुल पूर्ण होण्यासाठी माझे सर्व ट्रस्टी, सर्व सदस्य त्या पाठीमागे अगदी मनापासून प्रयत्न करून ह्या संकुलाचं स्वप्न पूर्ण करतील.